नांदेड जिल्ह्याची मीटिंग झाली त्या मीटिंग मध्ये मागच्या वर्षीचा झालेल्या खर्चाचा आढावा घेण्यात आला आणि पुढच्या वर्षीच नियोजन वर पण चर्चा झाली आणि सर्व खासदार मान्य चव्हाण चा। साहेब असतील मान्य साहेब असतील बाकीचे आमदार सगळे आमदार खासदार सगळे उपस्थित होते प्रत्येकाने आपल्या आपल्या भागातल्या ज्या काही समस्या आहेत अडचणी आहेत त्याच्यावर चर्चा केली अनेक अधिकाऱ्यांना त्याच्यावर आम्ही सांगितलंय की त्याचा आढावा आम्हाला ताबडतोब द्यावा ग्रामीण भागातल्या पीक विम्याचा प्रश्न होता त्याच्यावर चर्चा झाली वाळूच्या तस्करीवर चर्चा झाली अनेक भागात ऊर्जा विभागाच्या माध्यमातून ट्रान्सफॉर्मरचे न्यायचे त्याच्यावर चर्चा झाली त्याच्यात ताबडतोब पंधरा दिवसात कारवाई करून तिकडे ट्रान्सफॉर्मरचा विषय करायला सांगितलेला आहे आज महापालिकेच्या ह्याच्यात पण विकास करण्याकरता मान्य सा साहेबांनी आणि अनेक आमदारांनी मागणी केली त्याच्यावर पण आम्ही आज चर्चा केलेली आहे पुढील भागामध्ये कमिशनर्सला इंस्ट्रक्शन दिलेलं आहे वैद्यकीय सुविधांबद्दल पण मागीलच्या केराम जी असतील अजून दुसऱ्या आमच्या तुषार राठोड असतील यांनी पण काही सूचना दिल्या आहेत त्या पण आम्ही डीनना सांगितलं आहे आणि सी एस साहेबांना म्हणजे पण सांगितले या सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्याच्यामध्ये ताबडतोब कारवाई झाली पाहिजे आणि येणारा डीपीडीसी मध्ये जास्तीत जास्त निधी सरकार करून मंजूर करून आणून या भागातल्या विकास विकासासाठी शहराच्या विकासाचं चालू चालू त्यामध्ये आवर्जून आम्ही लक्ष घालून काम करतो केवायसी केवायसीसीआय बोल मुख्यमंत्री साहेबांची बोलून त्याच्यामध्ये निर्णय की महामार्गाला नांदेड अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे सरकार काय तुमची भूमिका घेणार आहे त्यांच्याशी चर्चा करून आम्ही निर्णय करू त्याच्या साहेब नांदेड शहरामध्ये जे गुन्हेगारी वाढते त्या कमिशनर ऑफिसची आपल्याला आवश्यकता वाटते का आपण काही प्रस्ताव दाखल करणार कर। आहात का अगदी सीपी साहेबांशी सकाळी एस पी साहेबांशी चर्चा झाली त्यांना सांगितलेलं आहे आणि चव्हाण साहेब होते आम्ही सगळ्यांनी त्यांच्यावर चर्चा केली कलेक्टरवर चर्चा केली यापुढे अशा काही आम्ही काळजी घेऊ की